wardha Lok Sabha मतदारसंघात सध्या wardha जिल्ह्यातील चार तर अमरावती जिल्ह्यातील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. एकोणीसशे बावन्नपासून ते आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार लोकसभेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत congress चे श्रीमन नारायण अग्रवाल हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत congress चे कमलनयन जमनलाल बजाज हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत congress चे कमलनयन जमनलाल बजाज हे wardha लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत congress चे कमलनयन जमनलाल बजाज हे wardha लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत congress चे जगजीवनराव कदम हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत congress चे संतोषराव घोडे हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत congress चे वसंतराव साठे हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत congress चे वसंतराव साठे हे wardha लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत congress चे वसंतराव साठे हे wardha लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत सी पी एमचे रामचंद्र मारुतराव घंगारे हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे विजय मुडे हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत congress चे दत्ता मेघे हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत congress च्या प्रभा राव या wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुरेश गणपत वाघमारे हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत congress चे दत्ता मेघे हे wardha लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे रामदास तडस हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे रामदास तडस हे wardha लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते.
दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी congress पार्टी शरद पवार गटाचे अमर शरदराव काळे हे wardha लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.